कळवण नाकोडे येथे महिलांचा आक्रमक एल्गार, अवैध दारू विक्री करणाऱ्या हॉटेलची तोडफोड, पोलिसांनी घेतले ताब्यात. कळवण तालुक्यातील नाकोडे येथे महिलांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या हॉटेलांवर हल्लाबोल करत संपूर्ण गावात खळबळ उडवून दिली आहे. गावातील जय मल्हार हॉटेल आणि हॉटेल खंडोबा या ठिकाणी सर्रास अवैधरित्या दारू विक्री सुरू असल्याचे समजताच गावातील 70 ते 80 महिलांनी एकत्र येत या हॉटेलवर धडक कारवाई केली. त्यांनी टेबल खुर्च्यांची तसंच दारूच्या बाटल्यांची तोडफोड करत अवैध साठा उद्ध्वस्त केला. गेल्या 15 दिवसांपूर्वी साकोरे गावातील महिलांनी कळवण पोलीस स्टेशनवर आक्रोश मोर्चा काढला होता. मात्र त्यानंतरही तालुक्यात अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट वाढत असल्याने महिलांनी थेट कारवाई करण्याचा निर्णय घेतला. गावातील अनेक तरुण दारूच्या विळख्यात अडकले होते, संसार उद्ध्वस्त होत होते आणि कुटुंबांमध्ये वादविवाद वाढत होते. या सर्व पार्श्वभूमीवर संतप्त झालेल्या महिलांनी जय मल्हार हॉटेल आणि खंडोबा हॉटेलवर हल्ला चढवला. घटनेची माहिती मिळताच कळवण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि हॉटेल चालक साहेबराव पानपाटील, हॉटेल खंडोबा आणि निलेश भांबरे, हॉटेल जय मल्हार यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर दारूचा साठा जप्त केला असून दोघांवर कायदेशीर कारवाई करत नोटीस बजावण्यात आली आहे. कळवण तालुक्यातील परवानाधारक दारू विक्रेत्यांकडून गावागावात अवैध दारू पुरवठा केला जात असल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. पोलिसांनी यावर ठोस कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या कारवाईत गावातील सुवर्णा गुंजाळ, ताईबाई पवार, मीना गुंजाळ, रुपताई मोहन, मजुलाबाई मोहन, वैशाली पवार, सारिका गांगुर्डे, सखुबाई पवार, मीराबाई जाधव, कमलाबाई पिंपळसे, माया माळी, रंजना माळी, सुनीता वाघ, जिजाबाई माळी, सयात्रा गांगुर्डे, सुशीला माळी, अनिता पवार यांच्यासह अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.